Wish you many many happy returns of the day Lily.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर आज आपला एडिटर साहिल आहे, त्याच्याकडे Birthday Celebration आहे. बड्डे कोणाचा आहे तो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईलच. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल. तर आपल्याला खास आमंत्रण आलेलं आहे, खास बड्डेसाठी या. तर आपल्या माझा परिवार ग्रुपमधले सर्व सदस्य आहेत, बड्डेला असणार आहे. तर कोणाचा बड्डे आहे ते तिथे जाऊन पाहूया. तर जाऊया आपण. हा बड्डे साहिलच्या घरी आहे, आमचा गणपती बाप्पा असतो ना त्या घरी. तर तिथे जाऊया आपण, चला. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, छान छान कमेंटसुद्धा करा. तर चला, वेळ न घालवता जाऊया आपण Birthday Celebration करायला.
बर्थडे आहे.
बड्डे गर्ल कुठं आहे?
ही बघा बर्थडे गर्ल.
काय
Birthday girl.
Birthday girl.
सायलीची बहीण सांग, सायलीची बहीण. ए
मम्मी त्याला हा लाव, टिकली लाव.
बड्डे गर्ल साठी आणलेला बड्डे
ए मम्मी त्याला टिकली लाव.
केवढा आहे लिली, ह्याचं लिली नाव आहे. अरे बनवलाच की
नाही, विकत आणलेला. काढ लिलीचा साई फोटो काढ.
साई फोटो काढ.
वे साहिल.
ए ही बघा ए ही बघा birthday girl. Wish you many many happy returns of the day Lily.
ए, त्याला साई लाव.
हे तो पण जात नाही बघ. अरे याय.
असे टाकून दिली हॅपी बर्थडे लिली.
हा लिलीचा भाव आहे, लिलीचा भाव आहे.
ही त्याची बहीण जिने भावाला केक नाही आणला, पण लिली बहिणीला केक आणला. अगं त्याला खुर्चीत बसा.
खुर्चीत बसव. अच्छा समोर खुर्चीत बसव ना. हे खुर्चीत बसव त्याला.
साई घे ना त्याला, घेऊन बस.
नाही बसव तिकडे खुर्ची लाव.
इथं लाव इथं.
धर तू धर, मी ना.
सिद्धी लाव.
हे युनिक बर्थडे हम कराएंगे युनिक.
साई हे उचल.
<laughs> तर फलाल.
अगं या दीदी. काय उलट
मग
पेन घातलं.
ए, हे आमचा अगरबत्ती हे कुठं आहे मेणबत्ती?
नाही नाही,
खुर्ची कुठे येतस?
लिलीला बसवा.
जा बस बसव तिला.
धर तू धर. बस चल, मी नाही बाप. तुझी मैत्रीण आहे, तुझी बहीण आहे ना ती. हा. पटकन पलायच्या अगोदर.
वटीवर घ्या ना, चांगलं घे.
हा
हा उचल साई तिकडे घे.
वटीवर घ्या, वटीवर.
किती मेणबत्ती आणली?
जाऊ काय होतं?
वेली मागे
हा.
तू चांगला आहे ना?
हा.
तू इकडे ये.
नको.
दीदी तिकडे बसू दे.
व्हिडिओत नाही झालं.
हा, बस.
अगे मेकअप
आरत कर.
आरत नाही, आरत नाही.
आरत कर.
आरत नसते करायची, बाद झाली.
अरे कर.
ए आरत ना.
ये.
करा एवढा माणूस करता, एवढा केक आणला,
शुभ सकाळ.
हा.
हा
मी शांत
त्याला.
हा, या बहिणी, हा थांब थांब पिकी.
व्हा.
या बहिणी ना सगळ्या मांजरांच्या बहिणी. हा.
याच्यावर फोकस
ते हळद ते हळद हळद कुंकवान लाव त्याला.
आणि आणि हा नाही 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 नाही, हा बघ हे
हा मानते काकी.
थबक तिकडं.
बंधू बंधू हे हे मांजराचा बोका बघायचा आहे काय?
अगं आरत आणते, लग्न म्हणून केक
हा बा हा का.
बोका
लाव हे साहिल.
ते बघ पंचपाळ.
नाही चमकती बहुतेक.
ये दे कुंकू दिला. मम्मी तर जास्त वेळ राहणार नाही लवकर.
बघ सिस्टीम बघ. हे पळाला आता, पळाला.
उडी मारली.
ह्यालाच लाव.
उडी मारला तो केकवरच.
हा. हा, बघताय बघ, त्याला मासा नाही आणलेला आहे.
बास.
Birthday girl.
अरे आम्हाला आधी पण असं काय तो मांजर.
Birthday girl.
अगं
मम्मी हा काय लावते?
तुझं मस्त आलाय मी याला.
सायलीचा बर्थडे आहे की मांजराचा?
आलीस कधी?
मी स्वप्न आलंच तुझ्या बर्थडेला.
ये लवकर साहिल जा.
आलं ना आता
ये बाबू ये.
ए मम्मी,
बंधू येऊ दे ये.
मी आहे. भाव काय मांजराचं?
हा लाव.
Lily lily.
Sai लाव ह्याला.
दे मी लावतो तुला.
हा लाव.
तुझे धर धर
अरे लाव साहिल जरा.
दे दे.
भावान लाव.
लावते सगळ्यांना. ए ह्याला लाव बबलूला.
हे जास्त
बबलूला लावूया.
मला तरी हात लावत नाही, पळायला लावतोय मी.
डिलिव्हरी कशी केली होती?
काय माहिती, मी तर नव्हतं बाहेर.
तो बघतोय बघ.
बास अर्धी ओव्हर.
नाही तर थोडं मिठाई मग राहील.
आता मी ए मी
ड्रिंक
त्याला ए त्याला
हा.
एनर्जी ड्रिंक.
ए त्याला केक आवडला, ए केक आवडला
यार या लाव.
राहणार नाही मेला.
त्याला.
वीरू पुढे या, वीरू या इकडं.
अगे मेला एवढा वेळ राहणार नाही ते. राहील. काकी बॅटरी राहील.
या हो बघ, हे मेली मला का लावता?
लावू दे.
अशी काही ही बनवतच नाही आहे.
काय केलं होतं?
असू दे
हा
ए वीरू, ए
लिली जाम खुश आहे.
हा
वीरू,
<laughs>
तो बसलाय बघ कसं, तो एवढा वेळ बसत
लिली.
बघतोय बघ कसं तर.
पण नाही.
ए चला.
ए कुठे आहे दिनकरचा धर. अरे धर.
नाही नाही नाही, बास पळालं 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 आटप.
करताय टाका लवकर.
Happy birthday to you.
हा
Happy birthday Lily.
हा, त्याचं लावतोय बघ.
अरे
भरव त्याला, भरव.
खा खा.
खात नाही.
खाल्ला खाल्ला.
ए, चालू
खाल्ला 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 खाल्ला.
ए टाळ्या वाजवा. चला आता.
तुझा तुला आता काय नाही, आता हीच खाणार आहे.
युनिक बर्थडे.
मी तुमच्यामुळे ते गडबड केला आणि धावत होत. जा आता जा.
झालं एवढंच, त्यासाठी एवढंच वाटतं.
नाही सुरी आणू येतं. हे सुरी आणली.
गेलं मम्मीच्या पाठ.
लाजला लाजला.
रिया सांगतो ते तांदूळ टाकू नको बघ.
आ तो आ तो आ तो तो आ तो.
काढना सुरीन.
थांब.
हम्म.
नको विस्कळल तू ते.
काय?
बर्थडे झाल्यावर आला.
काय?
प्रतीक्षाची बहीण. अरे तुझ्या मामाच्या पोरग्याच्या बायकोची बहीण.
ए, एका बाजून दे सगळ्यांना.
हा, प्रणाली माहितीये ना, भुवड?
त्याला पण दे.
हा हा
त्याची बहीण.
माईचा
कोण आहे, कोण आहे?
ए तुला घे.
का?
चला.
हे हा बघ.
हा ना,
सगळ्यांना द्यायला सांगितलेलं आहे.
हा प्रज्वलचा मामा आहे, अर्पितचा मित्र.
थोडा दे.